नमस्कार मित्रांनो, मी नीता, नीता किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर उद्या नवीन वर्ष चालू होत आहे. आता हा वर्षाचा शेवटचा दिवस आहे. तर सगळे हॉटेल, फार्म हाऊस सगळे बुक झालेले आहेत. मग आपण काय करणार? मग आता आपण घरी मटण बनवूया छान छान, आणि मग तुम्ही पण तुमच्या घरी करून बघा आणि छान छान मजा लुटा. तर आता आपण साहित्य बघूया आपल्याला काय काय लागते ते. तर हे आहे मटण, चांगलं फ्रेश ताजं बोकडाचं मटण आहे. गरम मसाला, टमॅटोची पेस्ट, हळद, मसाला, दही, चवीपुरता मीठ, आल्या लसणाची पेस्ट, तेजपत्ता हा आपण आता काढलेला, पुदिना, कढीपत्ता, एवढं सामान आपल्याला लागणार आहे. चांगलं स्वच्छ धुवून घेऊयात चार पाच पाण्याने. तर आता आपलं तेल टाकलेलं आहे, तर आता आपण कढीपत्ता टाकूया. आपण टाकूया आलं लसणाची पेस्ट एक चमचा, दीड चमचा टाकूया. एक वाटी टमाट्याची प्युरी, वाटी मसाला चमच्याभर, असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये आपण टाकले खोबरं, कोथिंबीर, कांदा चांगलं असं भाजून मिक्सरला वाटून घेतलेलं वाटण आहे. आता हे आपण टाकूया. परत हे चांगलं तेल सुटस तोपर्यंत भाजलेलं आहे. तर आता आपण धुतलेलं मटण टाकायचं. चवीपुरता मीठ टाकायचं. परत चांगलं हलवून घेऊया मस्त.
याच्यावर ठेवायचं आणि पाणी गरम करत ठेवायचं आणि हे पाणी परत आपण टाकूया त्याच्यात. मटण शिजायला वेळ लागतो ना, म्हणून पाणी तापले तर आता पुन्हा एकदा आपण टाकूया आणि शिजून देऊया. प्रकारे आपलं मस्त चुलीवरचं मटण, तर्री भात, तिखट झणझणीत एकदम. हे बघा कशी तर्री आलेली, चांगलं शिजलेलं आहे. तर आता आपण जेवायचं मस्तपैकी. अरे आपलं झणझणीत मटण रस्सा चुलीवरचा एकदम बघा छानपैकी तयार झालेला आहे. तर आता आपण जेवूया. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा.